गाड्यांचा ताफा लावायचा आपल्याला. एवढंच वाटतंय तुला?
नाही नाही, मीच एक्सायटेड आहे खूप कालपासून.
कसं वाटतंय
मला वाटलं होतं आपण Bappa ला मोरया करायला आलोय. I had no idea.
की गाडी घेतोय? हो,
I had no idea.
कुठे आहे गाडी? हाय, हॅलो, नमस्कार. मी SAKSHEE MAHESH GANDHI. साक्षीची दुनिया या युट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज मी चालली आहे माझा अतिशय जवळचा मित्र कल्पेश कुंभार, जो उत्तम डिरेक्टर सुद्धा आहे, तर त्याच्यासाठी आज खूप महत्वाचा दिवस आहे, कारण त्याच्या कारची डिलिव्हरी त्याला आज मिळणार आहे आणि म्हणून आज मी तिथे चालली आहे. मला खरं सांगू, माझ्या मित्रमैत्रिणींनी, जवळच्या माणसांनी किंवा अगदी कुणीही एखादी नवीन वस्तू घेतली ना, तर मला इतकं छान वाटतं. मग तो घरातला टीव्ही का असेना, कारण त्यामागे त्यांच्या भावना असतात, मेहनत असते आणि या क्षणी त्यांच्याबरोबर असावं असं मला नेहमी वाटतं. म्हणून आता मी चाललीये. अख्खा दिवस आज मी तुमच्या बरोबर असणार आहे. दिवसाचे अपडेट्स या व्हिडिओमधून तुम्हाला कळतीलच, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा आणि प्रेम करत राहा. कल्प्या स्वातीताई मला खाली न्यायला आलेत, बिल्डिंग खाली, आणि स्वातीताई चिडली आहे माझ्यावर, कारण बऱ्याचदा काय होतं, सडन प्लॅन्स होतात आणि त्यात ती नसते, त्यामुळे ती चिडली आहे, डेंजर चिडली आहे. येस येस येस, थांबलेत माझ्यासाठी, थांबलेत. हॅलो,
हिने पण पाण्याची बाटली आणली ॲज युजल.
मला वाटलं चिडली. नशीब देवच पावला. ताई तो किस्सा विसरली होती म्हणून रागावली नव्हती, नाही तर वाटच लागली असती माझी. पण छान वाटतंय, खूप महिन्यांनी आम्ही तिघे जण कुठेतरी बाहेर जातोय. खूप वर्षांची आमची ओळख आहे, बॉन्ड आहे आणि ही माझी माणसं आहेत. प्रत्येक सिच्युएशन मध्ये हे दोघेही माझ्या बरोबर होते आणि असणार आहेत ही खात्री आहे मला.
तिघांनाही सुट्टी आहे आणि वेगवेगळे प्रोजेक्ट करून तिघांना कॉमन सुट्टी आहे.
हो हो, सुट्टी आहे सिरियसली.
ठीक आहे, ह्याने घेतली आहे पण तरी.
छान वाटतोय ना मेकअप? आणू आणू. आणि याआधीचा तुम्ही ब्लॉग पाहिला नसेल तर पटकन बघून घ्या. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि मी कशी दिसते हे सांगा बरं. <laughs> मला ना रोड ट्रिप्स खूप आवडतात, मला ड्राईव्ह करायला सुद्धा खूप आवडतं. बेसिकली मला उंडगायला आवडतं, अतिशय आवडता विषय आहे तो माझा. बास. मला वाटलेलं छान मोकळा रोड मिळेल आपल्याला मस्तपैकी एक.
मोकळा रोड आता फक्त सीलिंग.
मग आपण सिलिंग नाही जायचं.
हा.
दिवसाची सुरुवातच खूप छान झाली होती. आम्ही सगळे खुश होतो. आम्ही तिघे इथून चाललो होतो. तिकडे कल्प्याचे आई, वडील, वहिनी, पुतण्या, आमची मैत्रीण अप्पू, सिद्धांत, काही जण आले होते, काही जण येत होते. ओव्हर एक्झॅजरेट करत नाहीये, पण मी खूप एक्सायटेड होते. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप. तर आम्ही सगळेच त्याच्यासाठी आम्हाला खूप छान वाटत होतं. तरी माझं बालपण चिपळूणला गेलंय, पण तरीही मला मुंबईची ओढ खूप आहे. कारण मुंबईत जेव्हा मी आले तेव्हा मुंबईने मला आपलं म्हणलंय. थोडासा वेळ गेला पण येस ते झालं. पण हे दोघं बॉर्न अँड बॉटम मुंबई आहेत आणि सोबोज, त्यामुळे त्यांना इकडची सगळी माहिती आहे. कुठे आहे गाडी?
ही गाडी कुठे आहे?
गाडी कुठे आहे? कुठे आहे गाडी? सगळे ऑलरेडी पोहोचले होते. आम्हाला जायला थोडासा लेट झाला होता, कारण ट्रॅफिक तुम्हाला तर माहितीच आहे मुंबईचं ट्रॅफिक. रेवला भेटून खूपच मज्जा आली. तो खूप खुश होता, त्याला भारी वाटत होतं काकाची गाडी, काकाची गाडी. आणि त्याला स्वतःला खूप गाड्या आवडतात. मग तिथल्या त्या एक्झिक्युटिव्हने त्याला गाडीत बसवलं, त्याला छान वाटलं, मज्जा झाली त्याला. कसं वाटतंय कल्पा गाडी घेतोय?
मस्त.
एवढंच वाटतंय तुला?
नाही नाही, मीच एक्सायटेड आहे खूप कालपासून.
कसं वाटतंय
मला वाटलं होतं आपण Bappa ला मोरया करायला आलोय. I had no idea.
की गाडी घेतोय? हो.
I had no idea. मला वाटलं गॅरेज मधून पिक करायची गाडी आणि मग आम्ही फोक्स वॅगन निघालो.
वाव वाव,
मारुती फोक्स वॅगन काय नाव आहे.
कैसा लग रहा है? एक्साइटेड. काकू कसं वाटतंय मुलाची गाडी? सांगा कसं वाटतंय तुम्हाला?
छान वाटत.
मुलाची पहिली गाडी कसं वाटतंय?
छान छान.
छान.
हो.
ए काका गाडी घेतोय,
काय सांग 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 सांग,
कसं वाटतंय तुला?
कसं वाटतं हो तुला?
गाडी येणार ना आपल्याकडे?
बोल ना, बोल ना,
कुठली गाडी येणार? कुठला कलर आहे रेयू?
Black colour.
Black colour. या वर्षातली कल्प्याची पहिली मोठी खरेदी. कल्प्या खूप मोठा हो, खूप खुश राहा, खूप घर घे, दानधर्म तू करतोसच. ही मेहनत है और मेहनत का फल हमेशा मीठा होता है.
हे लोक करणार.
कुठे आहे गाडी
Okay okay okay.
रेयू?
लपून ठेवली आहे.
हा, काय केलंय?
इथे, इथे, इथे.
हीच आहे. नो,
काय केलंय? ओके.
कसं ठेवलंय?
अच्छा, ओके. मग ते आज म्हणून इंटरेस्ट का काय तसं नाही म्हणजे?
लपवून ठेवलंय? नको.
रेडी?
3.
ये <laughs> रियू कसं आहे? <laughs> Wow, Finally! काय कमाल कलर आहे हा ब्लॅक. वा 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 वा, क्लासी लुक आहे गाडीचा. फोक्सवॅगनची Virtus गाडी आहे आणि ऑटोमॅटिक आहे, कारण मुंबईच्या ट्रॅफिकमध्ये तेच बरं असतं. सनरूफ वाली गाडी आहे आणि काय बोलू काय बोलू काय बोलू <laughs> सुचत नाहीये. खूपच भारी, खूपच भारी गाडी आहे. प्रथेप्रमाणे या लक्ष्मीची पूजा आमच्या घरच्या लक्ष्मीने केली. किती छान ना, किती छान वाटतं हे सगळं बघायला. हे सगळे क्षण आम्ही सगळेजण डोळ्यात साठवून ठेवत होतो. आणि Finally तो क्षण, आणि हा फोटो आपल्याला हवाच असतो त्या की बरोबर, त्याशिवाय गाडी घेतल्याचा फील काही आपल्याला येत नाही. हे काय मिळालं, काय मिळालंय? <laughs>
<laughs>
माझं ना डाएट चालू आहे, मी शुगर कम्प्लीट कट डाऊन केली आहे, पण हा पेढा इतका कमाल होता, आहा हा. मग मी खाल्ला, मला नाही राहिलं, मी 2 पेढे गट्टम केले. आणि त्यानंतर आम्ही कुठे चाललो होतो माहितीये तुम्हाला? गेस करा, पटकन गेस करा. इतका छान दिवस, नवीन गोष्ट, आणि त्यानंतर आम्ही कुठे जाणार? लवकर लवकर लवकर. <laughs> आम्ही गेलो Siddhivinayak मंदिरात Bappa चं दर्शन घ्यायला. मी खूप वर्षांनी गेले माहितीये यार, म्हणजे तिथे गेल्यानंतरच इतकं प्रसन्न वाटतं ना, आपण सगळं टेन्शन विसरून जातो. रेयू सुद्धा खूप खुश होता. आहा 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 आहा, केवढी प्रसन्नता, पावित्र्य.
आई, Siddhivinayak आला आलोय.
Bappa ला इतकंच सांगितलं, मेहनत करायची खूप तयारी आहे, फक्त पाठीशी उभा राहा आणि माझ्या हातून काहीही चुकीचं होऊ देऊ नकोस. आणि इतकी भूक लागली होती, त्यात उपवास, मग काय उपवासाच्या फराळी मिसळवर तावच मारला आम्ही. येस, तर अशा रीतीने आमचा दिवस आता संपतोय. खूप मज्जा आली, कल्प्याची गाडी आली, छान वाटलं. अख्खा दिवस मस्त गेला सगळ्यांबरोबर. खूप दिवसांनी आम्ही सगळे एकत्र भेटलो आणि मज्जा आली. आणि रेवी बरोबर खूप खेळायला मिळालं, मज्जा करायला मिळाली, Siddhivinayak आचं दर्शन झालं खूप वर्षांनी. Bye Kalpu, thank you very much. तुम्ही हा अख्खा व्हिडिओ पूर्ण पाहिलात आणि असंच प्रेम करत राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you. तुम्हाला कॉन्टेंट आवडतोय, तुमचे मेसेजेस माझ्यापर्यंत पोहोचतायत, तुम्ही लाईक करताय, शेअर करताय, सबस्क्राईब सुद्धा करा आणि बेल आयकॉनवर क्लिक सुद्धा करा.